दिनांक 18, 19 व 20 जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्य किसान सभा जिल्हा शाखा रायगड आयोजित राज्यस्तरीय संघटनात्मक परिषद व 3 दिवसीय प्रशिक्षण शिबिराचे आयोजन श्री साई कृपा शेळके बंधू मंगल कार्यालय, किरवली, तालुका कर्जत येथे घेण्यात येणार आहे. भारत देशातील कृषी क्षेत्रातील प्रश्न दिवसेंदिवस अधिक तीव्र होत आहेत. किसान आंदोलन देखील देश पातळीवर जोरात आहे. हे सर्व पाळण्याकरिता सुसज्ज व प्रशिक्षित संघटन असणे आवश्यक आहे. या संघटनातील शेतकरी, युवक, युवती, क्रियाशील कार्यकर्त्यांना योग्य प्रकारचे प्रशिक्षण देऊन त्यांना शेतकरी विषयक दैनंदिन प्रश्नाविषयी जागृत करणे, संघटित करणे ही काळाची गरज आहे. या उद्देशाने अखिल भारतीय किसान सभा शाखा रायगड जिल्हा कमिटीचे अध्यक्ष कॉम्रेड ॲडव्होकेट गोपाळराव शेळके यांनी माहिती दिली.
राज्य किसान सभा जिल्हा रायगड शाखा आयोजित राज्यस्तरीय संघटनात्मक परिषद व 3 दिवसीय प्रशिक्षण शिबिर शनिवार, रविवार आणि सोमवार दिनांक 18, 19, 20 जानेवारी 2025 रोजी स्थल श्री साईकृपा शेळके बंधू मंगल कार्यालय येथे आयोजित केलेली आहे. या परिषदेला जवळजवळ 32 जिल्ह्यातील 250 ते 300 शेतकरी प्रतिनिधी येणार आहेत आणि त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी झारखंड, उत्तर प्रदेश, दिल्ली तसेच महाराष्ट्रातील गडचिरोली, यवतमाळ, अहमदनगर, अमरावती, कोल्हापूर इत्यादी जिल्ह्यातील प्रतिनिधी आणि देशपातळीवरचे नेते विविध विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. आणि त्याच्यासाठी ही परिषद व्हावी, चांगल्या प्रकारे याला उत्तम प्रतिसाद मिळावं, त्याची प्रसिद्धी व्हावी आणि याचं आयोजन कोण करणार म्हणून 2 महिन्यापूर्वी भूपेश गुप्ता भवन, प्रभादेवी येथे मीटिंग झाली. त्या मीटिंगला हा निर्णय झाला की ही परिषद ही रायगड जिल्ह्याने घ्यावी असा निर्णय झाला आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही रायगड जिल्हा अखिल भारतीय किसान शाखा AIKS यांनी याचं आयोजन करण्याचं निश्चित केलं आणि त्यांना शब्द दिला आणि तशा प्रकारची तयारी आमची झालेली आहे. आता 16, 17, 18 म्हणजे 16, 17 तारखेपासूनच 32 जिल्ह्यातील लोक, शेतकरी हे येऊ लागलेले आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न तीव्र आहेत. शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. शेतकरी हा शेती व्यवसायाला कंटाळलेला आहे, आत्महत्या करतो आहे आणि त्याला जीवन जगणं मुश्किल झाले. शेती प्रश्नावरती कोणीच संबंधित स्थानिक सरकार, राज्य सरकार किंवा देश पातळीवरचे केंद्र सरकार लक्ष द्यायला मागत नाही. त्यांचं कर्ज कोण माफ करत नाही, त्यांना त्यांच्या न्याय्य प्रश्नाकडे कोणी लक्ष देत नाही. आणि शेती हा कधीकधी हंगामावरती, पावसाळ्यावरती अवलंबून असते आणि त्याच्यामुळे शेतीच्या मालाला भाव मिळत नाही आहे, हमी भाव याची गॅरंटी दिली जात नाही आणि शेती कधी पिकत नाही आणि त्याच्यामुळे पिकली तरी त्याला भाव मिळत नाही, भाव पाडले जातात जाणून बुजून केंद्र सरकारकडून. आणि म्हणून शेती व्यवसायाचे प्रश्न तीव्र होत आहेत आणि शेती व्यवसायाच्या बाबतीमध्ये त्याला प्रोत्साहन मिळावं, शेतकऱ्यांना मदत मिळावी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे केंद्र सरकारचं लक्ष वेधलं जावं म्हणून जवळजवळ हरियाणा, पंजाब, इतर राज्यातील शेतकरी जवळजवळ दिल्लीच्या बॉर्डरवर लढत आहेत. आणि या असं असताना महाराष्ट्रात शेतकरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये तर जबरदस्त आत्महत्या केल्या जातात. ह्या प्रश्नाकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही आणि म्हणून ह्या शेतकऱ्यांच्या न्याय प्रश्नाकडे त्यांना, त्या शेतकऱ्यांच्या नेते मंडळींना, शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींना चांगल्या प्रकारचं ज्ञान प्राप्त व्हावं, योग्य प्रश्नावरती लढे उभारावेत आणि संघटितपणे शेतकऱ्यांनी आपले प्रश्न वेशीवर टांगावेत या दृष्टिकोनातून देश पातळीवरचे नेते मंडळी इथे येणार आहेत आणि आम्ही संघटितपणे चांगल्या प्रकारचं कार्याचं आयोजन करणार आहोत. आणि त्यासाठी आम्ही तहसीलदार व आमचे माननीय पोलीस इन्स्पेक्टर कर्जत, उपविभागाधिकारी, पोलीस अधिकारी यांना आम्ही पत्र दिलेले आहेत आणि पत्रकारांनाही आम्ही सांगतो आहोत. आणि या दृष्टिकोनातून संबंधित शासनाने ह्या शेती प्रश्नाकडे योग्य लक्ष द्यावे. शेतकऱ्यांना एक शेतकरी अन्नदाता म्हणून त्याच्याकडे लक्ष देऊन त्याला सहकार्य करावं, मदत करावी. अशा प्रकारे आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आणि तो चांगल्या प्रकारचा यशस्वी होईल आणि शेतकरी सगळे उत्सुक आहेत. जवळजवळ 400-500 शेतकरी आणि शेतकऱ्यांचे प्रतिनिधी जवळजवळ 18 तारखेला दुपारी 12 वाजता त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. महाराष्ट्र राज्य किसान सभा ही राज्य पातळीवरती एक नंबरची संघटना आहे आणि तिचीच एक अखिल भारतीय किसान सभा ही एक नंबरची लढाऊ संघटना देश पातळीवर आहे. आम्ही चांगल्या प्रकारचं आयोजन करून ती यशस्वी करू असं आम्ही अभिवचन देतो.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.